B N B news स्टुडिओत श्रींची पूजा छावा संघटनेचे कांचन यांच्या शुभहस्ते संपन्न. B N B news स्टुडिओत रविवारी संध्याकाळी श्रींची पूजा छावा संघटनेचे कांचन यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. त्यावेळेस B N B news चॅनलचे व्यवस्थापक, मुख्य संपादक व चॅनल प्रमुख व गणेश भक्त उपस्थित होते. मान्यवरांचे सत्कार B N B news channel या परिवारातर्फे करण्यात आले.
आता या B N B ग्रुपच्या सर्व फाउंडर्स, सर्व सदस्यांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी बाप्पाच्या आरतीसाठी मी असेल, आमची शिवस्वराज्य आणि छावा संघटनेच्या माध्यमातून कापसे कांचन पाटील आणि कापसे ग्रुपच्या वतीनं आदरणीय आमचे मित्र कापसे सर आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी आज आरतीसाठी आली. खरं तर या ऑफिसमध्ये आल्याच्या नंतर, या बी एन बी न्यूजचं हे ऑफिस पाहिल्याच्या नंतर जवळपास एक वीस तीस पंचवीस तीस पन्नास वर्षापूर्वीचं हे न्यूज चॅनल आहे, अशा पद्धतीचं इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. इथली जी क्रिएटिव्ह टीम आहे, तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ही आम्हाला काही गोष्टी समजावून सांगितल्या, तर मला भविष्यामध्ये हे न्यूज चॅनल जे आहे ते अत्यंत भरभराटीचं आणि अत्यंत स्पीडनं पुढे जाईल अशा अपेक्षा या ठिकाणी मला निश्चितपणे विश्वास पण आहे. मी शिवस्वराज्य जनरल कामगार संघटनेच्या वतीनं, छावा संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं मी बोगम सर असतील, त्यांचे सर्व बगेकर असतील, B N B group channel, त्याचे जे काही इव्हेंट्स आहेत त्या सगळ्यांनाच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की अत्यंत कमी वेळेमध्ये सुरुवात केलेला आणि एक दृढ संकल्प या ठिकाणी घेऊन हे मार्गक्रमण झालेलं हे जे काही बी एन बी ग्रुप आहे हे भरभराटीत तर होणारच आहे, परंतु वेगळ्या वेगळ्या वेगवेगळे विषय घेऊन हातात सचोटीने कामगार असतील किंवा कुठलेही उपेक्षित जेवढा वर्ग असेल यांच्यासाठी सामाजिक कार्यातून समाजकार्य करत, प्रबोधन करत एक उच्च आणि तंत्र शुद्ध या ठिकाणी आपल्या माध्यमातून एक या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपलं उज्ज्वल नाव होईल एवढ्या अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार.